शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की त्यांच्या ऊस पिकामध्ये सद्यस्थितीत लोकरी माव्याचा प्रादुर्भाव जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. आपण जर पाहिला असेल तर म्हणजे ऊसाच्या प्लांटेशन पासून आपण जिथं जिथं निरीक्षण आपल्याला निदर्शनास आले त्या त्यावेळेस आपण ते सगळे व्हिडिओ काढून त्याच्या उपाययोजना ग्रुपला शेअर केलेल्या आहेत. तर असाच एक प्लॉट आहे ज्या ठिकाणी जे आहे ते लोकरी माव्याचा प्रचंड आउटब्रेक झाला. त्याच्यामुळे बघा हे वाळलेलं पान आणि हे सगळं काळं जे आहे ते आपल्याला दिसत असेल. आणि इवन हे सुद्धा नवीन पान आहे, नवीन पान वरचं काढलेलं, ह्याच्यावर सुद्धा काळी बुरशी वाढलेली. हे काळी बुरशी वाढायचं प्रमुख कारण म्हणजे ज्यावेळेस मावा किडीचा प्रादुर्भाव हा पानांच्या खाली होतो आणि मग ते रस शोषण करतं, पान पंक्चर करतं. पंप पंक्चर झालेल्या पानामध्ये आपल्याला सगळ्याला माहिती आहे की अन्नरस किंवा अन्न जे काय तयार होतं ते पानामध्ये होतं. तर मग हे वरच्या साईडला काय होतंय की हे पान पंक्चर झाल्यामुळे ह्या पानात तयार झालेला जो काही अन्नरस आहे जो शर्करा रूपामध्ये असतो तो वर येतो आणि ही साखर वर पानांवर आल्यामुळं पानं सुद्धा आपल्याला अशी चिकट चिकट दिसतात. आणि ह्याच साखरेवर जे आहे ते हवेतली बुरशी जी आहे ते वाढते आणि अशा पद्धतीचा काळा रंगाचा अपीअरन्स होतो. आणि मग आपल्या ऊसाचं प्रकाश संश्लेषण जे आहे ते कमी होऊन तिथं आपलं ड्रास्टिक जे आहे ते तिथं उत्पादनामध्ये घट निर्माण होते. असाच हा प्रॉब्लेम इथं निर्माण झालेला. हे शेतकरी महोदय आहेत, तर यांनी ह्याच्या उपाययोजना जे आहे ते सहाय्यक कृषी अधिकारी आदरणीय काकडे साहेबांना विचारलं. त्याप्रमाणे काकडे साहेबांनी त्यांना Thiamethoxam, आता आम्ही काही हे काही कुठल्या कंपनीचं आपल्याला हे करायचं नाहीये, सिजेंटाचं हे एक्टारा आहे, व्यापारी नाव असलेलं हे कीटकनाशक आंतरप्रवाही निओनिकोटिन ग्रुप मधलं, हे तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. आलेले रिझल्ट फक्त आपल्याला दाखवायचे, काय कशा पद्धतीने ह्यांनी नियोजन केलं किंवा काय फवारणी कशी केली एवढ्या उंच ऊसामध्ये ती समजून घेऊ. तर तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव सांगा आणि मावा किती झाला होता, त्याच्यामुळे काय नुकसान झालं आणि हे फवारणीसाठी कसं केलं सांगा.
माझं नाव अंकुश तुकाराम जोग माझं नाव अंकुश तुकाराम जोगदंड, राहणार अंजनपूर.
मोठ्यानं बोला. हम्म हम्म
<clears throat> माझा दहा हजार एक ऊस आहे.
हम्म हम्म
हे तिसरा खोडवा आहे. तर तिसऱ्या खोडव्यामध्ये पाणी देत असताना मी बघितलं तर मला मावाचं प्रमाण जास्त प्रमाण दिसलं.
हम्म
मग <clears throat> Kakade साहेबाला मी फोन केला, असं असं मावा झाला आहे म्हणून. साहेबांना मला ॲक्ट्रा नावाच्या कंपनीचं औषध सांगितलं आणि त्याप्रमाणे मी स्प्रे केला.
हम्म कसं स्प्रे केलं ते सांगा.
एक एक पाच हो म्हणजे हेल्मेट घातलं,
एवढ्या उंच ऊसावर फवारणी कशी? हो, ओके. हेल्मेट घातलं.
हेल्मेट हेल्मेट घालून पूर्ण पुढचं बंद केलं आणि स्प्रे केला मी त्याचा.
हो. पंप कोणता होता?
पंप आपला चार्जिंगचा, बॅटरी बॅटरीवर चार्जिंगचाच पंप होता.
बॅटरीवरचा का? ओके, बर.
आणि थोडं दाबादाबी करून जवळ येऊन स्प्रे मारला त्याला.
सगळे ॲप्रॉन वगैरे घालून व्यवस्थित, म्हणजे औषध अंगावर जरी आलं तर काय प्रॉब्लेम नाही असं.
हो, हां, औषध अंगावर पडू नये याची काळजी घेतली भरपूर.
ओके, बर.
आणि मारल्यानंतर एक तिसऱ्या दिवशी मला असं काहीच दिसलं नाही की सगळं गळून पडलं खाली.
गळून पडलं.
पण ज्याच्यावर झालं त्याचं असं पानाची जी आहे ती झीज होऊन वाळून गेले पान.
ओके. हो.
रस खालचे हो बाजूला.
जी खालीची जी आहे ती रसशोषक कीड असल्यामुळं.
हो.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की मावा किडीसाठी आपण आता बराच शोषक किडी बऱ्याच दिसायला, इव्हन पायरीला सुद्धा बऱ्याच ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये आम्हाला निरीक्षण घेतले ते दिसला. तर हे निओनिकोटिनॉइड ग्रुप मधलं Thiamethoxam पंचवीस टक्के वेटेबल ग्रॅन्युल हे आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा मावा हा मोठ्या प्रमाणामध्ये झालाय तर त्या ठिकाणी जे आहे ते ह्या शेतकरी म्हणून जसं म्हणजे व्यवस्थापनाच्या उपाययोजना केल्या त्या पद्धतीने जे ते आपण नियंत्रणाच्या उपाययोजना करू शकतो. इव्हन आता नॅचरल शुगरचे जे आहे ते मॅनेजमेंटने निर्णय घेतलाय ड्रोन स्प्रेइंगचा सुद्धा, ड्रोन सुद्धा आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर त्याचा सुद्धा जे आहे ते आपण अवलंब जे आहे ते इथं करू शकतो.